तुम्ही काही दिवसांपूर्वी जानकर साहेबांवरती टीका केल्यामुळे तुमच्यावर अनेक टीका झाली, ट्रोल झाला होता तुम्ही. त्या वक्तव्याचा नेमका ॲस्पेक्ट काय होता?
मी जानकर साहेबांवर टीका केलेली नव्हती कधीही, कुणीही ती मुलाखत काढून परत पाहावं.
हम्म.
मी फक्त जे मला वास्तव पडून पत्रकारांना विचारलं होतं ते मी वास्तव सांगण्याचा प्रयत्न केला होता.
हम्म.
आमचा नेता महादेव जानकर हा एवढ्या मोठ्या गर्जना करायचा सत्तेमध्ये बसल्यानंतर, पण सत्तेमध्ये गेल्यानंतर ह्या गर्जना थांबल्या.
हम्म.
याचं पर्यायानं त्यांचं स्वतःचं नुकसान झालंच, पक्षाचं नुकसान झालंच, पण कम्युनिटींचं सुद्धा नुकसान झालं, ओबीसींचं सुद्धा नुकसान झालं.
हम्म. हम्म.
त्या गोष्टीचं गांभीर्य त्यांच्या लक्षात आलं नाही.
हम्म.
हे फक्त मी वास्तव मांडायचा प्रयत्न केला, मी त्यांच्यावर टीका केलेली नाही.
हम्म.
नुकसान झालं एवढंच म्हटलं मी की जो आत्ताचा जो काही एक व्हॅक्यूम आहे महाराष्ट्रामध्ये, ओबीसींची बाजू बोलणारा एक प्रखर पद्धतीनं वास्तव मांडणाऱ्या माणसाची आज आवश्यकता आहे.
हम्म. हम्म.
ते करू शकले नाहीत, हे दुर्दैव आहे.
हम्म. हम्म.
मी आजही सांगतोय तुमच्यासमोर, यात टीका कसली आली?
हम्म.
आणि गुरुवर टीकाच करायची नाही किंवा वास्तव बोलायचंच नाही असं कुणी सांगितलं? जोपर्यंत आपलं चुकलंय कुठं याचं जर आपलं शॉर्ट अनालिसिस होणार नसेल तर आपण ओव्हरकम करून पुढं कसं जाणार आहोत? त्यामुळे मी कुणावर टीका करण्याचा माझा हेतू नव्हता, पण वास्तव बोलण्याचा माझा हेतू होता.
हम्म.
त्यामुळे काही लोकांना ज्यांनी मुलाखत ऐकली असेल ते कधीही टीका केली असं म्हणणार नाहीत, ज्यांनी ऐकली नसेल फक्त वाक्य बघितलं असेल ते असं बोलणार आणि असं चालत राहतं.
हम्म.
आणि एकाच बाजूने आपलं कौतुकच प्रत्येकाने केलं पाहिजे असं मानणारा मी कार्यकर्ता नाही. आपल्यावर टीकाही झाली पाहिजे हे मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्याशिवाय आपल्याला शिकता येणार नाही आणि वास्तव काय आहे हे आपल्याला कळणार नाही.
हम्म. त्यांना गुरु मानता आजही तुम्ही?
गुरु मानण्याचा विषय, मी गुरु खरं तर या महाराष्ट्रामध्ये महादेव जानकरांनी आम्हाला राजकीय प्रवाहामध्ये आणलं, यामध्ये वाद नाही.
हम्म.
पण गोपीनाथराव मुंडे असतील, विश्वनाथ प्रताप सिंग असतील किंवा अलीकडच्या कालावधीमधले खूप लोक आहेत ना आदर्श मानण्यासारखे.
हम्म.
त्यामुळे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कामाची धडाडी आणि महाराष्ट्रामधली हा जो सायलेंट व्हॉइस आहे ओबीसीचा, हा आवाज बुलंद करायचा प्रयत्न आम्ही निश्चित करू.
हम्म. तुमचं वैयक्तिक मत, शेवटचा प्रश्न विचारतोय, तुमचं वैयक्तिक मत आहे त्यांनी परत एकदा मुख्य प्रवाहात ऍक्टिव्ह व्हावं?
आम्हाला मस्त वाटतं, पण ती वेळ निघून गेलेली आहे. कारण प्रत्येकाला वैयक्तिक पण विशी विद्या तिशी धन चाळीशी व्यवहार.
हम्म.
मी एक व्यवहारातलं उदाहरण सांगितलं तुम्हाला. नवीन लोक येतील, त्यांचे त्यांच्याच तालमीत तयार झालेले कार्यकर्ते महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्या तालुक्यात मोठ्या ताकदीनं उभे राहतील, हा मला दुर्दम्य आशावाद आहे.
हम्म.
जानकर साहेब येतील का नाही येतील मला माहिती नाही, त्यांच्या काय अडचणी आहेत, त्यांना काय हे आहे तेही मला माहिती नाही. पण आम्ही चळवळीतनं जी काही चळवळ म्हणून दहा पंधरा वर्ष जगलेले कार्यकर्ते आहोत. प्रत्येक तालुक्याला आणि प्रत्येक जिल्ह्याला एक महादेव जानकर आहे, तो मोठ्या ताकदीनं आमच्या पाठीशी उभा राहील आणि या महाराष्ट्रामधलं हे जे अपुरं स्वप्न आहे हे आम्ही पूर्ण करू.
महादेव जानकरांच्या महादेव जानकरांचे खरं तर ते शिष्य आहेत, म्हणून शेवटचे एक दोन प्रश्न मी त्याच्यावरती विचारले, कारण काही दिवसापूर्वी त्यांनी एक वक्तव्य केलं होतं आणि त्याच्या जर कमेंट वाचल्या तर यांच्यावरतीच टीका झाली होती. त्या वाक्याचा नेमका आशय काय होता, खरंच गैरसमज झाला की ते तसंच बोलले होते, म्हणून हा प्रश्न मी त्यांना विचारला. तर या मुलाखतीत जातगणना असेल, त्यांचा लॉंग मार्च असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती तुमची सुद्धा मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो करा. या व्हिडिओत आपण इथेच थांबतोय, परत भेटू नव्या व्हिडिओत.